इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव या पाठातील वगळलेले भाग कोणते आहेत ते पाहूया. पान नंबर 88वरील जरा डोके चालवा आणि माहीत आहे का तुम्हाला या दोन्ही चौकटीमधील भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर 89वरील लॅक्टोबॅसिलाय जीवाणूंचे उपयोग हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. त्याचबरोबर शोध घ्या यामधील प्रश्नसुद्धा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेले आहेत. पान नंबर 90वरील करून पाहूया ही कृती विद्यार्थ्यांनी घरी करावयाची आहे. पान नंबर 93वरील माहीत आहे का तुम्हाला हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. या पानावरील शेवटचा भाग कार्यसंस्थांचे हा भाग अवांतर वाचनासाठी आहे. पान नंबर 92वरील सावधान या चौकटीतील माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून हा भाग वगळलेला आहे. परिचय शास्त्रज्ञांचा हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच ऐकावे ते नवलच हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 93वरील परिचय शास्त्रज्ञांचा या चौकटातील माहिती अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 94वरील रोग प्रसार व प्रतिबंध या तक्त्यामधील माहिती स्वयं अध्ययनासाठी आहे. तसेच जरा डोके चालवा हा भागसुद्धा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. अशा रीतीने उपयुक्त व उपद्रवी सूक्ष्मजीव या प्रकरणामधील वगळलेल्या भागांची माहिती आपण पाहिलेली आहे. धन्यवाद.